Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. कागदपत्र पडताळणीबाबत हा अपडेट आहे. आरोग्य सेवक 50% आणि कंत्राटी ग्रामसेवक या दोन्हीचे कागदपत्र पडताळणी अपडेट आलेले आहेत. त्याबाबत प्रेस नोट आहे, आपण ती पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, जिल्हा परिषद भंडारा यांचा आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणीचा जो निकाल आहे तो 19 जुलै 2024ला व कंत्राटी ग्रामसेवकचा निकाल 3 ऑगस्ट 2024ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता त्या अनुषंगाने आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गात गुणवत्तेनुसार पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी कधी होणार आहे? 20 ऑगस्ट 2024ला सकाळी 9 ते 11:30, दुपारी 11:30 ते 1:30, दुपारी 1:30 ते 3:30 व दुपारी 3:30 ते 6 अशा 4 सत्रात केली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तसेच कंत्राटी ग्रामसेवक संवर्गात गुणवत्तेनुसार पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांची दस्तावेज तपासणी 21 ऑगस्टला होणार आहे. सकाळी 9 ते 11:30, 11:30 ते 1:30, 1:30 ते 3:30, 3:30 ते 6 अशा 4 सत्रात केली जाणार आहे. आता यांनी लिस्ट टाकलेली नाही आहे नावाची, तर कोण इलिजिबल आहे कागदपत्र पडताळणीसाठी, तर ईमेल पाठविण्यात येणार आहेत. ईमेल तुम्ही तुमचा जो दिला असेल अर्ज करताना तो ईमेल चेक करा. जर तुम्हाला ईमेल सापडत नसेल तर स्पॅम नावाचं एक फोल्डर असतं, त्या स्पॅम नावाच्या फोल्डरमध्ये एखाद्या वेळेस ईमेल जातो, तर ते फोल्डरसुद्धा चेक करा. ठिकाण काय कागदपत्र पडताळणीसाठी? जिल्हा परिषद भंडाराचे सभागृह. तर याबाबत तुमची काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जसे जसे निकाल लागतील तसे तसे आपण अपडेट्स आपल्या चॅनलवर टाकत राहूया. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.